नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचारी कामगारांना या 5 दिवशी भर पगारी शासकीय सुट्टी जाहीर, शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 5/4/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागाकडून दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील 18 वर्षावरील नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. तसेच सदरची बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या परिच्छेद 135 नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा याकरिता भर पगारी सुट्टी देण्यात येते अथवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र मागील काही निवडणूकमध्ये असे दिसून आलेले आहे की काही संस्था तसेच आस्थापना इत्यादी त्यांच्या कामगारांना भर पगारी सुट्टी अथवा सवलत देत नाहीत. यामुळे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहावे लागते, जे आपल्या लोकशाहीसाठी अत्यंत घात बाब असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 16/3/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रसिद्ध पत्रकानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निवडणुकीचे मतदान दिनांक 19 एप्रिल 2024, दिनांक 26 एप्रिल 2024, दिनांक 7 मे 2024, दिनांक 13 मे 2024, दिनांक 20 मे 2024 अशा 5 टप्प्यात होणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत असणाऱ्या जिल्ह्यांमधील मतदारांना त्यांना मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा याकरिता त्यांना देखील मतदानाच्या दिवशी सुट्टी देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील जिल्हानिहाय मतदानाचे टप्पे, भर पगारी, पगार मिळणारे दिनांक याबाबत सविस्तर परिशिष्ट पुढील प्रमाणे पाहू शकता. सीमालगतच्या मतदारांना त्यांच्या राज्यात मतदान करण्यासाठी देण्यात येणारी भर पगारी सुट्टीबाबत परिशिष्ट 2 पुढील प्रमाणे पाहू शकता. राज्यात तसेच राज्याच्या सीमेलगतच्या भागातील होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असणाऱ्या कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मत ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात येईल. तसेच सदरची सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग अंतर्गत येणाऱ्या दुकाने व इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्य नाट्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स, रिटेलर्स इत्यादींना लागू असणार आहेत.
धन्यवाद.